तुम्हाला माहिती आहे का, अशी काही फळं आहेत आणि अशा काही भाज्या आहेत ज्यामुळे तुम्हाला एकदम हेल्दी, ग्लोईंग आणि ब्राईट स्किन मिळू शकते. आणि या ज्या भाज्या आहेत किंवा ही जी फळं आहेत ती तुमच्या स्किनसाठी उत्तम ठरतात. त्यामुळे या भाज्या किंवा ही फळं नेमकी कोणती लगेचच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. Number one, tomato. आता हे जे फळ आहे ना ते स्किनसाठी खूप फायदेशीर ठरतं. टोमॅटोमध्ये लायकोपिन नावाचा घटक असतो जो त्वचेसाठी उत्तम असतो. टोमॅटोमुळे त्वचेचे छिद्र जे आहेत ते कमी होतात आणि टॅनिंग निघण्यासाठी सुद्धा टोमॅटो चांगला असतो. टोमॅटोमुळे तुमचा नैसर्गिक रंग जो आहे तो उजळतो आणि टोमॅटोमुळे चेहरा अगदी क्लिअर आणि स्वच्छ सुद्धा होतो. नंबर टू आहे कलिंगड. येस, कलिंगड हे एक उत्तम उन्हाळी फळ आहे, राईट? आणि हे आपल्याला दिवसभर हायड्रेटेड ठेवतं. आता टरबूजमध्ये ना भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा भरपूर असतं, ज्यामुळे तुमच्या शरीरातले सर्व विषारी पदार्थ बाहेर टाकण्यामध्ये मदत होते. व्हिटॅमिन सीने समृद्ध असलेलं हे जे फळ आहे ते तुम्ही जर नियमितपणे खाल्लं तर चेहऱ्यावरती तुमच्या लवकर सुरकुत्या येत नाहीत, स्किन एकदम टाईट राहते आणि चेहऱ्यावरती सुंदर असा ग्लो येतो. नंबर थ्री आहे पपई. पपई फक्त तुमच्या स्किनला ब्राईट करत नाही तर यामुळे चेहऱ्यावरचे डागसुद्धा बऱ्यापैकी कमी होतात. पपईमध्ये एक पपेन नावाचं एन्झाईम असतं जे तुमच्या त्वचेचा जो नैसर्गिक रंग आहे तो सुधारण्यामध्ये मदत करतं आणि चेहरा काळवंडण्यापासून आणि डागांपासून सुद्धा तुम्हाला दूर ठेवतं. नंबर फोर आहे संत्री. संत्री त्वचेला डिटॉक्सिफाय करतात आणि या लिंबूवर्गीय फळामध्ये असलेलं नैसर्गिक तेल त्वचेला मॉइश्चराईज करतात आणि मऊसुद्धा करतात. संत्र्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी करण्यासाठी, फ्री रॅडिकल्सशी लढण्यासाठी खूप उपयुक्त ठरतात. सोबतच संत्री ना चांगले त्वचा एक्सफोलिएटर सुद्धा आहे, त्यामुळे स्किन एक्सफोलिएट झाल्यामुळे काय होतं, चेहऱ्यावरती पिंपल्स किंवा फोड येत नाहीत. नंबर फाईव्ह आहे भोपळा. येस, भोपळा हा व्हिटॅमिन ए आणि सीचा समृद्ध स्रोत आहे, ज्यामुळे तो एक चांगला अँटी एजिंग एजंट बनतो. भोपळा त्वचेचा पोत सुधारण्यामध्ये मदत करतो आणि हानिकारक किरणांमुळे त्वचेचं जे नुकसान होतं ना त्यापासून सुद्धा आपलं संरक्षण होतं. नंबर सिक्स आहे रताळे. येस, रताळ्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं जे त्वचेसाठी उत्तम ठरतं. यामुळे त्वचा अगदी स्वच्छ होण्यामध्ये मदत होते. खास करून स्किनमध्ये मुरूम येणं, चट्टे उठणं आणि स्किनमध्ये असमान टेक्स्चर तयार होणं या सगळ्यापासून स्किनचा बचाव होतो. रताळे त्वचेचं सूर्यप्रकाश आणि टॅनिंगपासून सुद्धा संरक्षण करतं. नंबर सेवन आहे गाजर. येस, गाजर हे खरं तर त्वचेसाठी एक सुपरफूड आहे, कारण ते त्वचेच्या मुक्त रॅडिकल्सपासून आपलं संरक्षण करतात आणि त्वचेमध्ये तयार होणारी वृद्धत्वाची जी लक्षणं असतात, जसं की चेहऱ्यावरती सुरकुत्या येणं, स्किन सैल पडणं, या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला गाजर दूर ठेवतं. गाजरांमध्ये पाण्याचं प्रमाणही जास्त असतं, ज्यामुळे विषारी पदार्थ शरीराच्या बाहेर पडतात आणि चेहऱ्यावरती नैसर्गिक चमक येते.
Number eight.
कारलं. येस, आता मला माहिती आहे की कारलं ऐकल्यावरती तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी तोंड वाकडं केलं असेल, पण कारलं जरीही कडू असलं ना तरीही ते प्रचंड पौष्टिक असतं आणि स्किनसाठी अगदी उत्तम असतं आणि स्किनच्या बऱ्याच प्रॉब्लेम्सचं सोल्युशन हे कारल्यामध्ये असतं. येस, कारल्यामुळे रक्त शुद्ध होतं आणि आपली जी अंतर्गत प्रणाली आहे किंवा सिस्टम आहे ती व्यवस्थित स्वच्छ होते, ज्याचा खूप चांगला परिणाम त्वचेवरती होतो आणि मग यामुळे स्किन हेल्दी होते. याशिवाय कारल्यामुळे त्वचेवरील मुरूम आणि डागसुद्धा दूर होतात. नंबर नाईन आहे आवळा. येस, आवळा हे नैसर्गिकरित्या रक्त शुद्ध करतं, ज्यामुळे त्वचा चमकदार होते. व्हिटॅमिन सी समृद्ध आवळा पावडर अनेक फेस पॅकमध्ये सुद्धा वापरली जाते आणि ॲप्लिकेशन केल्यावरती सुद्धा आवळ्यामुळे स्किन खूपच सुंदर होते. नंबर टेन आणि शेवटचा आहे बीटरूट. येस, त्वचेशी संबंधित वेगवेगळ्या उपचारांसाठी बीटरूट तुम्ही नक्कीच खाऊ शकता किंवा त्याचा घरगुती उपाय म्हणून सुद्धा वापर करू शकता. तुमच्या रोजच्या आहारात बीटरूटचा समावेश केल्यामुळे टॅनिंग दूर होण्यामध्ये मदत होते आणि चेहऱ्यावरती गुलाबी ग्लो येतो. असं म्हटलं जातं की बीटरूटचं नियमितपणे सेवन केल्याने तुमची त्वचा अगदी मऊसूद होते आणि गालावरती सुद्धा, जसं मी आधी सांगितले, एक सुंदर अशी चमक येते आणि गुलाबी ग्लो येतो. अशा पद्धतीने हेल्दी आणि Glowing स्किनसाठी कोणत्या भाज्यांचा आणि कोणत्या फळांचा समावेश आपल्या रोजच्या डाएटमध्ये करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.